गोदावरी तीरावर असणारे क्षेत्र पैठण, गोदावरी तीरावर असणारं क्षेत्र पैठण आणि या पैठण गावचे असणारे शांतिब्रह्म एकनाथ महाराज शांत होते, संत होते आणि श्रीमंत होते. त्यांची ही सांप्रदायिक सोंगी प्रमाणबद्ध भारुडाची सेवा. या भारुडाच्या सेवेच्या निमित्तानं तुम्हा सर्व संत मायबापांच्या भेटी झाल्या. होती संताची या भेटी, सांगू सुखाच्या गोष्टी, संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून या जाय. संताची संगत झाली, आल्या आल्या मस्तपैकी भोजनाची पंगत झाली, महाप्रसादाचाही लाभ झाला बरं का मावशी. पण या तुमच्या कलशारोहणाच्या निमित्तानं मी काही एकटे आले नाही, कारभाऱ्याला घेऊन आले बया. आम्ही पण दोघ जण आलो बरं का मावशी.
होय होय होय.
हाक मारू पाहते मी त्यांना. अहो कारभारी,
कारभारी मी वाकड्याच दिसून आलाय.
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
करा पंढरीची वारी,
जाऊ ना. खरा पंढरीची वारी,
तेने चुकेल तुमची लक्ष चौऱ्याऐंशी फेरी.
चुके लक्षण फेरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
पुढे या जरा असं रेंज मध्ये या.
कसा आहे बघा माठ गेट
असं द्या हो.
कसा आहे, कर करपलेल्या वांग्यासारखा आहे जोडा.
बरं आहे का जोडा? ओ मामा, जोडा बरं आहे का?
नाही बरा आहे, बरा आहे जोडा जोडा.
हा काय बरा? ओ दादा बरं आहे का जोडा? हा
मामा रे किती देऊन बघू लागला तुम्ही त्या बाईला. पा मामा डोळ्याचं पापणी सुद्धा हलवण झालंय.
ओ पेटी मास्तर जोडा बरा आहे का? हा पेटी मास्तर म्हणते तर एक नंबर. आता दोन नंबर कुणी काढूच नका. आमच्या पेटी मास्तरनी एक नंबर काढलेला आहे, असू द्या हो. आता यांना पाहिल्यानंतर आता काय सांगावं, हे कुठं मी कुठं,
अय्यो.
अशी म्हणायची पाळी बया माझ्यावर आली. चिंचेचा पाला वाऱ्यानं गेला, सखाराम मेला आणि तुकाराम केला.
हा
असू द्या बया, बाळा घोडा वारकरी आहे, भाविक भक्त आहे, भजनकरी आहे, पंढरीचा वारकरी आहे, प्रसिद्ध भारुडकार आहे. पण असला जरी नवरा असला बर का मामा, मला नांदायचंच नको.
बर
का नको नांदायचं सांगते हो.
सांग.
सांगण्यासाठी मी बाई सोलापूर जिल्हा मोहोळ तालुका मसले गावातून बाई आली.
बर बर
सांगूनच टाकते, नवरा नको ग बाई मला.
का नको?
बोला.
ए
का नको?
बोलत असताना लक्ष द्या. का
अहो मॅडम, तुम्हाला का नको?
हा काय
का कमी तुम्हाला?
सांगते माई सांगते. याने मला प्रश्न केला, बाई तू का नको म्हणते, तुला काय कमी पडलं? मला सांगा तुम्ही आतापर्यंत काय काढून दिलं? माझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर द्या. लग्नाला किती वर्ष झाली लग्नाला?
पन्नास.
आ पन्नास वर्ष झाली.
पन्नास.
मामा तुम्ही आलतो का लग्नाला आमच्या? खोटं बोलू नका,
त्या मामाला तर सोयरी काढले ते.
खोटं बोलू नका. तुम्ही खोटं बोलायला लागला म्हणून ही लोक म्हणू लागली गळ्यात माळा आणि पोटात काळ. अ बुवा इकडे बघा बाबा, खोटं बोलायचं नाही. विठ्ठल मात्रा घ्यावी तेने पथ्य सांभाळावे. आपण वारकरी आहे, जबाबदारी आपल्यावर, खोटं बोलायचं नाही बाबा. तुम्ही लग्नाला आला असाल यांच्या पहिल्या लग्नाला, आहे का नाही? पहिल्या लग्नाला किती वर्षाने विचारायची गरज नाही. यांचं फाउंडेशन सांगतो या. पहिल्या लग्नाला किती वर्ष झाली सांगायची गरज नाही. अहो तुम्हाला सांगते, आमच्या दोघांच्या लग्नाला बरं का मावशी, आमच्या दोघांच्या लग्नाला लग्नाला झाली फक्त पाच वर्ष. तेव्हापासून पाहते बाई पडकच घर, मोडकेशे घरा तुटकेशे छपर, देवाला देव घर नाही ग. काय सांगायचं मावशी, आमच्या दोघांचं लग्न झालं, लक्ष्मीच्या पावलानं नववधू यांच्या घरामध्ये आले. त्यावेळेसच पाहिलं बाई घर पडकस, भूकंपाच्या अगोदर ढासळलं. घर कधी बांधायचं? घर घर
अ, मॅडम, ती समोरचा घर मा- माझंच आहे ना, पट्ट्याचा पट्ट्याच ती घरा समोरच.
हा कोणतं घर? हे समोरचा बंगला आपल्या दोघाचा, आपल्या दोघाचाच की मग आपल्या दोघाचा.
आ माझा आहे. पट्ट्याच दोघाचा. माग
गोळ्या संपल्या का मूर्ती तुझ्या?
तुला का वाटलं तुला?
फक्त माझ्या ज्ञानोबारायाला म्हणावं, फक्त माझ्या ज्ञानेश्वर माऊलीने म्हणावं, हे विश्व माझे घर. बरं का मावशी, हे कुठं आलं बाई आपण लावलं? आड म्हणता पुढ करणार, थीर म्हणता मांजर वळना, नुसता बघून घ्या हवा गोरा गुंटान कपाळी करंटा.
मामा बाबो कसले आणलं होय?
पाठीवर समला आणि मिठासाठी बोंबला. मावशीने बी लई लावली बाई चष्म्यात माझ्याकडे. मला एवढं सांगायचं आहे बरं का मामा, घर पडता असू द्या, घर मोडत छप्पर असू द्या, पण त्या घरामध्ये असावं देवघर, दारामध्ये असावी तुळस. पांडुरंगाचं नाव घ्यायला नका करू आळस. माझ्या तुकोबारायांनी प्रमाण केलं, दारे असावे तुळशी वृंदावन, दारे असावे तुळशी वृंदावन, नाही तर ते जाणावे स्मशान. ज्यांच्या दारामध्ये तुळशी वृंदावन नसेल मसनवाटा आहे मसनवटा मावशी, आणि त्या मसनवाट्यात ही मड
अगं मी रोज तिथंच बसता पट्ट्या वाघ बसल वाट्यात.
का बघितलं का? काय सांगू बाया, काय का
हा मामा कशा मॅडम आमची
बघितलं का? आईने दोन पावलं केली त्याच्यावर आजच केली काय की बाया.
माग.
इथं टीका इथं टीका मध्ये लावला बुक्का. मला एवढं सांगायचं मावशी, घर पडका असू द्या पण त्या घरामध्ये देवघर, दारामध्ये तुळस. म्हणून मला हा प्रपंच पिनावरा नको, नवरा नको ग बाई मला, नवरा नको. मामा कसं नाचलं बघितलं का?
हलन झालंय.
डान्स डान्स बघितलं का कसं नाचलं?
हा.
जणू की बाया ऊसाची टाकली ट्रॅक्टरला जुळली. काय सांगायला का बसा उभं?
अगं त्याला का म्हणतात माहित आहे का नाही? मंग्या मंग्या.
हटकेच लुगडे, हटकेच लुगडे, तुटकेच चोळी आणि शिवायला सुईदोरा नाही ग. काय बाई साडी घेतली मला, साडी साडी साडी
अगे पन्नास हजाराची साडी पैठणी आणला एवढी.
तुम्ही आणली?
मी आणली, मी मी आणली.
तुम्ही आणली? जिभेला हाड घ्या बसून.
का जिबीला तुझ्या हाड आहे का सांग मला.
खोटं बोलायचं असलं की मावशी जिभेला हाड असावं लागतं. काय सांगू ताई, आमच्या दोघांचं लग्न झालं. पुढे एक जरा लग्न झालं.
असं बात.
अहो तुम्हाला सांगते, लग्नामध्ये फक्त एक साडी घेतलेली, लग्न वर्षाची शुभ मंगल.
सावधान
गाड्याला जागा भरून काढायला. अहो तुम्हाला सांगते, लग्नामध्ये फक्त एक साडी घेतली होती लग्न वर्षाची शुभ मंगल.
सावधान.
सावधान म्हणताना मंडळी, फक्त एक साडी घेतलेली. काय सांगायचं मावशी, त्या साडीवर मला नवऱ्यानं साडी पण नाही घेतली.
<laughs>
पिळावी तीच नसावी, तीच पिळावी. ह्याच्या वैतागला वैतागला या पाच वर्षात आंघोळच केली नाही.
नाही नाही, तुझे खानदान घरची आहेस तू, खानदान घरची.
नुसतं मेकअप करते, काय सांगायचं ताई. हा अहो मला सांगते आज ही साडी, आज मी इथं आले, ही मला साडी कोणी दिली, खरं सांगते तुम्हाला. आणि ते इथल्या मावशीनं, ह्या समोरच्या वाड्यातल्या मावशीनं काही साडी दिली म्हणून मी चार माणसात उभा राहिले, नाहीतर घरी तर मी गाऊनच असते.
कशी आमची माधुरी दीक्षित.
का बसा उभं म्हणून तर मी कुठं नेत नसते. अहो परवाच्या दिवशी एवढा मोठा सण गेला मकर संक्रांतीचा, हळदी कुंकाला गेले, हळदी कुंकाचा कार्यक्रम आटोपला.
टाइमपास जास्त करू
मला सर्व महिलांनी आग्रह केला, बाईसाहेब नाव तर घ्या की, ताईसाहेब नाव तर घ्या की, बाईसाहेब नाव तर घ्या की, ताईसाहेब नाव तर घ्या की. संडासला बसले, संडासला गोडक्याचं नाव नाही की वाटलं. पण आता काय करते, एकदा शेवट या माझ्या महिला मंडळीचा मान राखते, त्या तात्याचं नाव घेते आणि या नवऱ्याला घटस्फोट देते. मला काही नांदायचं नको, तुमच्या मामा तुम्ही माझ्या वाटणीचं नांदायला जावा.
अग तू गेलीस तर दुसरी गॅरेजची आणतो म्या. तू गेलीस तर दुसरी गॅरेजची.
अहो पंढरपुरात पंढरपुरात त्या मामानं मला पाहिलं नासलं लायसन माझ्या गळ्यात बांधलं. लोकांच्या आया बाया म्हणते त्या सात जन्मी नवरा मिळावा, सात जन्मी नवरा मिळावा, पाच झालं बाया एवढ्या जन्मात हौस फिटली, अजून वळी मांडसून खोळंबा. घ्या की माझं नाव तर घ्या.
आधी तुम्ही घ्या, आधी तुम्ही घ्या.
हा अगोदर आधी तुम्ही घ्या म्हणते, आवाज बोलायला लागले. असा माझ्यासारखा घामकाळी जवा महिला मंडळ आलं का ध्यानात तुमच्या? हा तुम्ही नुसतं माझ्या मागे या, या नवऱ्याची उचल तांगडी करूया. भ्यायचं काम नाही, जिथं दिलं तिथं मरायचं, आई बापाचं नाव कमवायचं आणि सासू सासऱ्याच्या कुळाचा उद्धार करायचा. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता.
सत्ता
महिला मंडळ तुम्ही नुसतं माझ्या मागे या, पन्नास टक्के आरक्षण आहे आपल्याला, भ्यायचं काम नाही.
हा
घेऊ का नाव?
घ्या किंवा
घ्या म्हणते तो. लेडीज
गोड गोड घ्या, गोड गोड घ्या, गोड गोड घ्या, गोड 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 घ्या.
लेडीज फर्स्ट घ्या ते बाई. रुंजून जाते, रुंजून जाते, खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा, आणखी त्याला घुंगर बारा, सुपारी खाते ते करा करा, पान खाते तेरा तेरा, काढते पदर घालते वारा. नवरा लई कुणाचा भाकर खातो की उन्हाचा, खाऊन पिऊन असा बिरूड लागलाय.
मग
तिकडून आला व्यापारी, त्याला देते सुपारी, सुपारी दिली वाड्याला, हंड आणते पाण्याला, पाणी आणते गंगाचं, वाडा बांधते विंगाचं, वाड्यात वाड सात वाड, सात वाड्याला सात दरवाज, सात दरवाजाला सात कुलप, सात कुलपाची घेते किल्ली, उघडते देवखोली, देवखोलीत खाट, खाटावर उशी, उशीवर बशी, बशीत कप, कपात दूध, दुधात पडली माशी. माझा हा नवरा राहिला उपाशी, तर त्या पंढरी रायाच्या नावानं धरते माघ शुद्ध एकादशी.
एका
या आता तुम्ही नाव हो कुठं?
जरा तुला सारखं जरा भे वाटाले, तुला अंदाज.
घ्या की नाव. नाही, हा होय बाया, घ्या नाव.
इकडे येऊ बघ, तिकडे थांब.
नाही येत. हा
जू माय, जू चष्म्याची माय. माय का म्हणले तुमच्या कोणात बाया माझ्या कोणात, खरं सांगा कोण कोणावर तुम्ही.
तुझ्या पण एवढा लुंगीचा मामा आहे भैया.
उगं बसते मामाला लिहिन तिकडं, मला परदेशी करायला लिहून ते मामा आणि उगं राहते माझी मला मामा. एक होती एक आहे. सासू बसली आईस पैस,
हा सासू बसली
हिची सासू बसली आईस पैस.
तिच्याच माऊली कधी
आ आमची बायको करते गवळ्या गवळी गवळ्याची म्हैस.
का भाग. ओ बाबा, मशीन दिसते का?
नाही नाही नाही.
हा, अहो मी कशी दिसते? मारुती कार. आणि कसं तीन चाकी टमटम पद पद बाया.
अगे बुलडोजर बन, बुलडोजर मला, बुल
मला म्हणते तर म्हैस.
हा हा घे.
आता मी नाव घेते, लक्ष असू द्या. ओ या की पुढे इथं.
बुलडोजर म्हण मला, बुलडोजर. हा
लवा नवतीच पाहुणा आलं सवतीच. आता मी नाव घेते, लक्ष असू द्या. आषाढी वारीला, आषाढी वारीला पंढरपुरात पडला मुसळधार पाऊस, पंढरपूरला भरला पाण्याने वेढा, मी म्हैस हा गवळ्याचा रेडा. घ्या हो पुढं.
मला म्हणते गवळ्या घरचा रेडा, चांदीचा पकवास सोन्याचा गट्ट्या, हिला नांदवला तरी एकच निलंग्याचा पट्ट्या.
हा, आडाचं पाणी करते पावऱ्यात, आडाचं पाणी करते पावऱ्यात, आणि असले छप्पन नवरे घातले गौऱ्यात.
वाघ पतिव्रता
बस
तुला लिहून पुरतो तिकडं उसाच्या आवऱ्यात.
सहा दादूने केले,
आहे मला अजून
सहा दादूने केले, परिम्या आईसा नाही देखिला दादूला, काया वाचा मणी रमले. सहा नवऱ्या केलं कोणतं? लक्ष द्या बाबा, कळलं तर भारू नाही तर तुमच्या जीवाला भिरूड. ऐकलं तर भारूड आहे, तर जरशा गाईचा भरडा. उसलोंगा परी रसन हे काय गुणनाशी, काम क्रोध लोभ दंभ अहंकार ही मी सहा नवर सोडून आलेली बाई आहे बरं का दादा.
काय वरली या रंग
म्हणून तुम्हाला सांगते, कळलं तर भारूड आहे, Bharud म्हणजे काही तमाशा नाही, ऑर्केस्ट्रा नाही, नाच गाणं नाही, कीर्तन कळना, प्रवचन पठना, लोकांना परमार्थ कळावा. मनुष्य देह कशासाठी मिळाला? अरे सुंदर असा देह मिळाला, आपल्याला जीवन मिळालं, या जीवनाचा काहीतरी सदुपयोग झाला. म्हणून नाथांनी रोग बघून औषध तयार केलं. अनेक ग्रंथातून एक एक शब्द निवडून काढली, नाना प्रकारची रूपके केली. वासुदेव वराडी गोंधळ सौर्या भट भटीन विंचू टिटवी वटवाघूळ पशु पक्षावर वृक्ष वेलीवर माझ्या नाथांनी चिंतन केलं. म्हणून मला हा प्रपंच रूपी नवरा नको, नवरा नको बाई मला.
नको तर नको जा बो मान.
जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी, जोंधळ्याची भाकरी आंबाड्याची भाजी, वरतून तेलाची धार नाही, सुरतीचे मोती गुळधाव सोने राज्यात नेणे नाही. कोणतं नेणे राज्यात नाही, राज्यात नेणे नाही. अरे महाराष्ट्राचे म्हणजे साधू संतांची भूमी गणलेला असा हा महाराष्ट्र. या महाराष्ट्रामध्ये माऊलीसारखे, तुकोबारायासारखे, रामदास स्वामी सारखे, गोरोबा काकासारखे, सावता माळ्यासारखे संत होऊन गेले. माझ्या माता पित्यानो, संत कोठे गेले, आपण कोठे चाललो याची जरा जाण ठेवा. संत म्हणत होते, साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा. जास्त काही सांगत नाही. एका जनार्दनी समरस झाले आणि तो रस येते नाही ग. कोणता रस नाही, तो रस येते नाही. ओ ताई, कोणता रस नाही या कलियुगामध्ये? पाहिजे तो रस मिळेल, पाहिजे तो ज्यूस मिळेल, पण तो रस आणि तो ज्यूस नव्हे. मग कोणता रस? लावणी मृदंग, श्रुती टाळ घोष आणि शेवू ब्रह्मरस आवडले.
तो रस नाही.
हा चाललेला ब्रह्मरस आहे. पण काय सांगू दादा, अर्ध्या आयुष्यात नवरा केला, कुठे गेला? उठा उठा उठा, दोन मिनिटं घ्या. अर्ध्या आयुष्यात नवरा केला आणि मला सोडून गेला. बाबा कुठे गेला? पंढरपूरला गेला का तुळजापूरला गेला? नवरा गेला कुठं?
गे सैराट सैराट पिक्चर बघाय गेला, सैराट पिक्चर.
कायमचाच गेला. थांबा बा, जरा थांबा. <laughs> नवरा गेला, कायमचाच गेला. अहो नवरा गेला. मला सांगा बरं का मावशी, हे लायसन खरं का हे लायसन खरं? हे लायसन खरं का हे लायसन खरं?
ते लायसन्स करा.
हे लायसन खरं. दादा असं लायसन घाला, नंतर गाड्या चालवा. आरटीओ कधी पकडे सांगता येणार नाही. अधिकारी वा अधिकारी, पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे.
अधिकारी मोक्षाचे
होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी.
पंढरी.
घाला गळ्यामध्ये माळ, मागचा जाईल तुमच्या काळ. कंठी मिरवा तुळशी आणि व्रत करा एकादशी.
एकादशी.
एवढंच सांगेल मी तुम्हाला बरं का बाबा. हा काही नवरा नाही आणि मी त्याची काही बायको नाही. खरा नवरा कोण? हा आत्मा आणि तो परमात्मा, हा जीव आणि तो शिव. हरिहरा भेद नाही, नका करू वाद.
तुम्ही हमी
वाद सोडा, वैमनस्य सोडा, तंटा सोडा, पार्ट्या सोडा. आत्म्याला तो एक देव करुणी घ्यावा. कारभारी तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. एक सुंदर नाव घेते, तुम्हाला राजीनामा देते बाबा.
दिलं दिलं मला काय करायचे?
घेऊ का नाव? घेऊ का नाव तुमचं?
गोड गोड घे, लास्ट लास्ट गोड गोड घे, गोड गोड घे.
घेते बाय, घेते घेते बाय. हातात हात की माझ्या. अहो आपल्या देवाना गाठ बांधली, अचानक हात लागले
ए वाशाले हातात
तुमच्याच हाताला खरून झाली.
नाही नको.
घेते बाई, घेते नाव. लक्ष घ्या. काय महिला मंडळ लक्ष असू द्या. समोर होती देवळी, देवळीत होती मिरची. समोर होती देवळी, देवळीत होती मिरची. हा माझा परिश्रम, मी त्याची आरची.
ए!
ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबारायांनी लिहिला गाथा. अंबोळ्या महादेवाच्या चरणावर ठेवते माथा. चपळा चपळ जात हरणाची, चपळा चपळ जात हरणाची. आणि सेवा करते मी साधू संतांच्या चरणाची. विठ्ठल विठ्ठल.